पाचोरा शहर सराफ असोसिएशनच्या नवनियुक्त पदाधिकारी यांची नियुक्ती. पाचोरा शहर सराफ असोसिएशनच्या आज पाचोरा येथे सराफ असोसिएशनची बैठक होऊन त्यामध्ये नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यावेळी माजी अध्यक्ष नानासाहेब श्री सुरेश देवरे यांनी गेल्या पस्तीस वर्षापासून अध्यक्षपदाची धुरा सांभाळलेली असताना त्यांनी सर्व समाज बांधवांना न्याय देण्यासाठी प्रयत्न केले होते. आज नवीन अध्यक्षांची निवड करण्यात आली. अध्यक्षपदी माजी नगराध्यक्ष श्री बापूसाहेब श्री विष्णू महादू शेठ सोनार, कार्याध्यक्षपदी श्री बापूसाहेब जगदीश पंडितराव शेठ सराफ, उपाध्यक्षपदी श्री राजेंद्र सदाशिव शेठ बाविस्कर, उपाध्यक्ष विनायक मुरलीधर शेठ सराफ, खजिनदार श्री प्रकाश शेठ जैन, सचिव श्री अमोल लक्ष्मण शेठ घाडगे या सर्वांची एकमताने निवड करण्यात आली. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.